Hi friends, good morning, Shri Swami Samarth. स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळ आपल्या ना ब्रेकफास्टची तयारी झाली आहे आणि आपल्या ब्रेकफास्टमध्ये आज काय आहे तर तपस्याने बनवलेले पोहे,
हो हो कोबी पोहा.
कोबी पोहे.
पोहे नाही म्हणत रे, पोहा म्हणतात त्याला.
आणि सकाळ सकाळी फ्रेश मूडसाठी फ्रेश चहा,
चहा आणि कॉफी आहे.
चहा आणि कॉफी. सो आता आपण करूया ब्रेकफास्ट.
कशी आहे टेस्ट?
मस्त आहे, खूप भारी.
छान झाले.
म्हणजे बायकोच्या हाताची चव कुठचीच नाही, खूप मस्त आहे. या तुम्ही पण खायला. Hello guys, hi, good evening. आम्ही आता चाललो आहे मोबाईलची स्टँड बघायला, मोबाईल स्टँड.
तर मित्रांनो, आम्ही आता या दुकानामध्ये आलो आहोत मोबाईल स्टँड बघायला. तर बघूयात कसं आहे.
ये
वो वाला आपको लाइट दिया हुआ छोटा,
अच्छा
आप सेल्फी स्टिक टाइप यूज़ कर सकते हो।
अच्छा,
इसमें रिमोट दिया हुआ है, डिस्टेंस पे जाके, हाँ, ब्लूटूथ रिमोट बस
ब्लूटूथ रिमोट है, ब्लूटूथ रिमोट है ना ये?
हाइट भी उतना कर सकते हैं।
ये सीधा होता है?
हाँ, वो सीधा
अच्छा
इसको वापस भी कर सकते हैं।
अच्छा, कैसे है?
फाइव फिफ्टी का
फाइव फिफ्टी. वारंटी आता है या ऐसे ही?
और इसमें है ना, इसमें खराब होने का क्या, वो डैमेज होगा इसमें और क्या।
ऐसे
चीज़ अच्छी है, क्वालिटी हैवी है, नॉर्मल नहीं है, हैवी क्वालिटी है।
और अच्छा, और उसमें ब्लूटूथ का कुछ चार्जर चार्जर भी होता है ना चार्ज करने के लिए?
केबल दिया हुआ है इसमें साथ।
अच्छा दिया, अच्छा ठीक है।
वो खराब रहेगा
अरे फोन चलाने में के लिए
हा, छान येतो व्हिडिओ वगैरे शूट करताना.
Five fifty.
Five fifty ना? हाय कर.
बघ काय ते
ठीक आहे, छान वाटतंय, मस्त आहे.
कवर आपल्याला दुसरा घ्यावा लागेल.
पकडा. तर अशा प्रकारे आम्ही
सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केलेली आहे सेल्फी स्टिकची. आता कुठे चाललोय आपण? काहीतरी खाऊयात.
तर
ओके, thank you.
पैसे पेमेंट करायचे आहे.
हो, नक्की नक्की.
मला पाठवा. आता आम्ही तुम्हाला ह्याच्या घरी जाऊन टेस्ट आणि सांग कशी झाली आहे ते सांगतो.
टेस्ट सांगतो कशी काय लागते ती, त्याच्यानंतर मग फीडबॅक द्या.
त्यानंतर तुम्हाला ह्याचा फीडबॅक देतो आणि तुम्हाला त्याचं सजेशन पण देतो इकडे येऊन खाण्यासाठी.
चला, थोड्या वेळात भेटू आपण.
अरे बघ, हे बघा पावभाजी, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय.
ट्रेन हायजेक केली पाकिस्तानने.
तपस्या तपस्या सर्व करते आणि आम्ही फक्त खादाडायला बसलोय. <laughs> कधी ताटात येतं आणि कधी खातोय असं झालंय.
तुला कांदा पाहिजे?
दे
सलाईन लावून सांगितलं ठणठण करायचं.
बघू ह्याची टेस्ट कशी लागते.
हे घे, चल. घे.
खा पहिला घास खा आणि टेस्ट सांगा.
तुलाच देते पहिले टेस्ट करायला.
कांदा मिक्स कर त्याच्यात.
कसं आहे?
हम्म, खूप भारी लागतोय, एक नंबर आहे, मस्त वाट लागतंय.
छान आहे.
आणि खाऊन बघ आणि मला लवकर रिव्ह्यू सांग.
हम्म, मस्त आहे,
मस्त, सुंदर, टेस्टी आहे.
छान लागते.
खूप मस्त दिलंय.
कुठून आणलं?
इथेच समोरच आपल्या ते.
कोल्हा कोल्हापुरी पावभाजी म्हणून आहे.
मस्त आहे.
तुम्हाला त्याचा ॲड्रेस पण देईन आणि त्याचा इंस्टाग्राम I D पण तुम्हाला देईन आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये.
शंभर रुपये फुल आणि सहा पाव. हे सहा पाव शंभर रुपयात सगळं.
शंभर रुपयात फुल आहे,
शंभर रुपयात तिघ जण खाऊ शकतात.
आणि एक्स्ट्रा पाव घेतले तर
एक्स्ट्रा पाव पाच रुपये.
ना हे हे सहा रुप सहा आहेत.
तर मग जा कळलं मला, पण अजून घ्यायचे असतील पाव तर
शंभर रुपयामध्ये फुल आणि सहा पाव. एक्स्ट्रा पाव घेऊ शकतो मग.
इत की आपल्या प्रेक्षकांना पण सांग, मित्रांना पण सांग, आपल्या फ्रेंड्सना सांग कशी कशी किती रुपये काय.
छान, खूप सुंदर आहे, टेस्ट पण खूप सुंदर आहे. नक्की इथे येऊन तुम्ही खा, खूप खूप मस्त आहे.
कुठे?
शंभर रुपयात फुल आहे,
शंभर रुपयामध्ये फुल आहे, त्याच्यात सहा पाव आहेत.
सहा पाव, एक्स्ट्रा पाव असेल तरी मिळू शकतात.
एक्स्ट्रा पाव मिळतील तुम्हाला. खूप टेस्ट मस्त आहे.
पण नक्की इकडे येऊन खाऊन जावा. अनबॉक्सिंग करतोय सेल्फी स्टिकची, तर बघू याच्यात काय आणि कसे फीचर्स आहेत.
आपलं चार्जर दिलाय लाईटसाठी. आपल्याला ह्याच्यामध्ये खूप असं व्हरायटी आहे. हे लूज आणि हे करायला, टाईट करायला, त्यात मोबाईल लावायला. ह्याच्यामध्ये लाईट आहे, सेल्फी लाईट काढायला. हे पाच फुटापर्यंत लांब होते. बघू आपण किती होते लांब. हे बघा, एवढी लांब होते. त्यांनी सांगितलेलं आपल्याला एवढे होते. आपण ट्राय केलं, खूप जास्त आहे, खूप चांगलं आहे. तर त्याच्यामध्ये ब्लूटूथ आहे, ज्याच्याने आपण कुठे पण उभं राहून ह्याच्याने क्लिक केलं तरी फोटो निघतात. ब्लूटूथ कनेक्टेड होतं. याच्यावर सेल लागतात, चार्जर नाही आहे, सेल आहे. सेलवर टाकून आपण वापरू शकतो. नंतर जे स्टँड आहे, स्टँड पण स्टेडी राहतो पाच फुटापर्यंत कॅमेऱ्यावरती लावला तरी. अशा प्रकारे हे खूप चांगले फीचर्स या स्टँडमध्ये दिले आहेत, फक्त आणि फक्त पाचशे रुपयाच्या मध्ये. तुम्हाला पाहिजे असल्यास आम्हाला डी एम करा. आणि हे आहे याचा बॉक्स. ही जी लाईट आहे, या लाईटीसाठी हा चार्जर आहे. हा चार्जर इथे लावायचा आणि आपल्या नॉर्मल चार्जिंगसाठी चार्ज करायची. दोन ते तीन तासात ही फुल चार्ज होते आणि भरपूर वेळ चालते. सो कोणा पाहिजे असेल पाहिजे असल्यास आम्हाला डी एम करा नक्की. तर फ्रेंड्स, आपण आजचा ब्लॉग इथेच संपवत आहोत. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Good night, bye.
Bye bye.